वरून धुळ्यामध्ये आमचा पराभव झाला 3831 मतांनी. मुस्लिम दुबार मतदार 45,797. उद्धवजी, कसला विजय तुमचा? maharashtra विकास आघाडीचा विजय कसला? आम्ही प्रश्न चिन्हांकित करू. बीड लोकसभा मतदारसंघ, आमच्या पंकजाताईंचा पराभव 6553 मतांनी. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार किती आहेत त्यात? 67,679. काय करायचं? आमची Mumbai North Central म्हणजे आमचाच मतदारसंघ, 16,514 मतांनी वर्षाताई निवडून आल्या आणि मुस्लिम दुबार मतदार, अल्पसंख्याक दुबार मतदार 59,805. राजीनामा देणाऱ्या वर्षातही आपण. आमच्या Mihir Kotecha पराभव झाला 29,861 मतांनी मुंबईत लोकसभेला. त्या मतदारसंघात 38,744 मुस्लिम दुबार मतदार. काय करणार? संजय पाटील यांचा राजीनामा उद्धवजी घेणार? आम्ही प्रश्नांकित करायचं तुम्हाला. अमरावतीत तेच आहे, 19,731 मतांनी आमचा पराभव. मुस्लिम दुबार मतदार 28,245. राज ठाकरे भूमिका काय? आणि त्यामुळे ही सगळी जी मंडळी आहे यांच्या भूमिका ज्या आहेत या मराठी मतदार, हिंदू मतदार आणि दलित मतदार दुबार शोधण्याची आहे आणि मुस्लिम दुबार, अल्पसंख्याक दुबार यांच्यावर पांघरूण घालण्याची आहे. यांची भूमिका संशयास्पद, अतिशय खालच्या स्तरावर निवडणुकीच्या निकालात जिंकण्यासाठीच्या प्रयत्नाची आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे.